अरे चंद्रू, तुला भूक लागली असेल, हे खा चल, हे खा, खाऊन घे चल. हे काय करताय?
काय?
असं अचानक काय झालं तुम्हाला आज?
तू घाबरली का?
मग असं पकडल्यावर कोण नाही घाबरणार.
परत नवराच आहे ना? हा का दुसरं कोणी होतं?
नवराच आहे, पण असं पकडल्यावर घाबरणार नाही का?
आणि मग तू पते कायला घाबरून राहिली बा? हा
चारा खाऊ घालते मी यांना, तुमचं काय हो मधीच?
अरे त्याला चारा खाऊ घाल राहिली, तू मला का खाऊ घालची? हा आज महिन्यापासून उपाशी मी, मावली काळजी तुला?
हा,
हा
आता माझं चुकतंय का त्याच्यात?
मग आता कोणा चुकलंय?
हा, तसं म्हणलं तर माझंच चुकतंय, पण काय करू?
हा आणि मग मग तू ठरव काय करायचं ते. हा अगं आपलं लग्न झालं त्यावेळी 2 महिने तो मला घराच्या बाहेर निघून दिलं नाही, आता महिन्यापासून मला डायरेक्ट का जवळ येऊन द्याय ना तू.
हम्म. हम्म. मग
हा काय करायचं मी?
जवळ यायला मूड तर झाला पाहिजे की, मूडच होत नाही माझा.
कोणला तुला मूड नाही ना?
हम्म.
अरे मला मूड लई आहे ना.
हो का?
आणि मग
पण मला नाही होत ना, त्याचं काय करू मी?
मग आता काय झालं तुला नेमकं?
मला काहीच माहित नाही, मला मूड होत नाही. आणि आता बी काही हात बीत लावायचं नाही मला, चारा खाऊ घालते मला, खाऊ दे, काम करू दे. सर का बाबा तुम्ही जा जा खा चंद्रू खा.
हा बर
चायला मोबाईलच स्विच ऑफ करून शान आहे ना, यायचा पत्ता नाही, नांगरायला उशीर होऊ राहिला. अवघड आहे हो. काय करावं, काय डोकं चाललं माझं.
ते काय चाललंय पोपटराव?
अरे काय नाही हो, कुठं फिरवतो बाबूराव?
कोण नाही आलं तर म्हणलं चला या, ट्रॅक्टर मोकळा आहे का आज?
अरे नांगरायला जा, आम्हाला वाट पाहू राहिलो ड्रायव्हरची.
पण ड्रायव्हर नाही का?
नाही येऊ राहिला रे जरा.
हा काय काय सांगायचं मला ना नेमकं खाल्लं वावर आहे ना, ते नागरायचं होतं मला, म्हणलं चला या पोपटराव कोण
हां काय भानगड आहे? नाही, एक 2-3 दिवस नाही मोकळा.
नाही.
लय दिवसून भेटला हो तो.
हा लय दिवसाने भेट झालं भाऊ, काय सांगतो आता तुला चांगलं माहीत झालं ना का तिसरी बायको केली मी, बरोबर ना?
हा ते तर आहेच म्हणा, ते माहिती.
आणि मग का तिसरी बायको आहे ना, लग्न झाल्यापासून आहे ना 4-6 महिने मला घराच्या बाहेरच येऊन दिलं नाही.
बर असं का?
हा ना आता काय झालं तुला सांगू का, महिना म्हणजे जवळच येऊन द्या ना आता,
बरोबर,
लय अवघड झालं.
अवघडच झालं रे बाबूराव.
कोणाजवळ सांगतो म्हटलं आपला मित्र आपल्या मित्राला सांगू,
अरे तो तर काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे पाय आता पहिली झाली, दुसरी झाली, आता तिसरी केली. हा काय प्रॉब्लेम हा मध्ये? बरं आपण संग जायचो, काय प्रॉब्लेम वाटला का तुला?
काय मला तर काय समजा नाही ना.
हा किती वेळेस आपण संगच गेलोय जागे जागे आड्यावर. हा आणि मग
चालेल, कसं काय रे असं?
हा आता कसं काय, आता काय सांगतो तुला पोपटराव, लय जीवाचे हाल झाले रे मावले आता एवढ्या महिन्यात.
बरं मग एक काम करतो का तू?
आता काय?
एक गोळी देतो तुला, आहे माझ्याकडं योगायोगाने.
गोळी काची?
हां, तू एक गोळी घेऊन जाय फक्त, अशी गोळी दी बायकोला आणि लगेच तुला रिझल्ट नाही भेटला ना मग मला बोलायचं.
हा, मग तो याच्या आधी कुठं वापरले का?
अरे अरे साऱ्या गावाला दिल्या ना गोळ्या, तुला 10 मिनिटात रिझल्ट नाही भेटला ना मग बोल.
हा का?
हा,
पण गोळीचं नाव काय आहे?
तुला बाकीचं काय करायचं, गोळी देऊन टाक.
अरे सांग ना मला पोपट.
त्यांना त्यांना
पोपट तू आहे ना, आपण मित्र आहे ना, मग मित्राला खरं बोलायला काय हरकत आहे?
नाव सांगतो तुला नंतर, तू आधी एकदा अनुभव तर घे. तुला 10 मिनिटात रिझल्ट नाही भेटला ना मग बोलायचं आपल्याला.
हा ना.
हा, गेल्याबरोबर गोळी देऊन टाक घरी.
बरं आता मग हे नेमकी तिला कशात देऊ मला सांग.
अरे काय साहेब आता ते तुझं काम आहे भाऊ आता.
नाही नाही, काही तुला माहिती असेल ना तर
अरे काय सबी दे आता तू, ते काय सांगू मी इतकं.
पाण्यात देऊन पाहू का?
हा पाण्यातच दे.
हा, पण 100% गॅरंटी आहे ना.
हा, अरे तू मला उद्या म्हणशील काय आहे आणि काय नाही मग परत.
काय सांगा पोपटराव, अरे माझ्या जीवाची इतकी हाल झाले महिन्यापासून.
बाबूराव
शपथ तुला सांग, माझ्या जीवाची नुसतं असं लाई लाई जाईल तयार.
तुला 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 माझ्यावर भरोसा आहे का नाही?
अरे ग, तो जवळ व्यथा मांडला की नाही मावाल्या?
उद्या सांग मला काय रिपोर्ट आहे, चल उद्या सांग मला.
बरं खरं 100% गॅरंटी आहे ना?
अरे एक क्षण एक टक्का विषयच नाही परत.
हा, रात्रंदिवस होईल का?
जाय तू फक्त गोळी देऊन टाक तू एवढी.
बरं याचा टायमिंग कसा आहे याचा?
अरे 10च मिनिटात रिझल्ट आहे भाऊ तिचा,
अरे जर झाला पण कुठपर्यंत चालेल, कसं चालेल?
रात्रभर.
अ डायरेक्ट म्हणजे मला सोडणारच नाही ना?
नाही नाही अजिबात नाही, अजिबात टेन्शन न घेऊ तू.
हा यो बाबा जाऊ दे पोपट, म्हणजे मी बोललो होतो मला अक्कल दिली आणि तो काही नेमकी गोळी होती.
नाही होती योगा योग तो नशीब चांगला तो.
हा राहायला काय, पण जाऊ दे जाऊ दे, तो मला आहे ना गोळी दिली ना, मग त्या गोळीचा आता मी उपयोग करून घेतो. आणि मावाली महिन्याची कसं राहील ना ती आज एक रात्रभरात काढून टाकीतो.
जा बिनधास्त आता, काही टेन्शन न घेऊ.
पण डायरेक्ट बाई बाई डायरेक्ट अशी बोकड येईल ना, मी ना हात लावता येईल का?
हा हो 100%. अरे तू उद्या भेट मला सांग, तू उद्या रिझल्ट काय आहे त्याचा, तू म्हणशील काय आहे आणि काय नाही.
बरं सकाळी मी उठल्या उठल्या तुझ्या घरी येईल.
हो ये तू, फोन कर, फोन कर मला.
हा तुला सांगायला
हा फोन कर सकाळी सकाळी.
फोन करू का?
हा
ए वहिनी राहील, वहिनीनं जर ऐकलं मग काय करायचं?
अरे तुला काय करायचं, मी बाहेर येतो फोन आलो, तू फोन कर फक्त,
हा मग तेच म्हणशील काय लोकायला या गोळ्या देता तुम्ही,
तू टेन्शन न घेऊ, मी माझं पाहतो.
असं करतो का? मग जाऊ का मग मी?
हां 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 तू बिनधास्त जाय.
मग लागू कामाला मावल्या?
हा तो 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 उद्योगाला लागून जा आता, मला मा उद्योग करून दे.
<laughs> घे ड्रायव्हरला बोलू घे, तू बस नागरिक आता.
हा येऊ राहिलं ते 5 मिनिटात, 5 मिनिटात जाय तू आता.
हा मी जातो, मा कामले अटकले.
हो बिनधास्त बिनधास्त जाय बरं तू आता. चालेल.
पोपटरावनं गोळी दिली खरी, पण काय रिझल्ट आहे दिल्याशिवाय काय करणार आपल्याला. पण आता आपण आहे ना देऊनच पाहू. आता आहे ना त्याच्यात गोळी टाकीतो हिरवळ. हां बाई आता कशी, चला आता गोळी हिरगाळली, आता तिला देऊनच टाकी तिला.
धर पाणी पी थंड.
बापरे, आज चक्क मला पाणी आणलं.
हा मग आता बायको आहे तू मावाली ना, आता तुला नाही द्यायचं मग द्यायचं कोणाला?
बर, पाणी लय टेस्ट लागले आज, लय प्रेमाने आणलं वाटतं.
किती थंड आहे ना. हा मग दे इकडे तो माग दे, तो ग्लास दे ना माग.
राहू द्या की, एवढी कशाला हे करताय.
इकडे ठेवला असता ना गं.
काय होतं हो पाण्यामध्ये?
काय अगं पाणी आपल्या याच्यातून आणलं जारमधून.
काय होतं पाण्यात? मला कस तरीच व्हायला लागलंय.
हा काय कसं हो राहिलं
गरमी गरमी का होतीये?
तर गरमी आता काय आता हे हवा यायला जागा नाही ना मधी, त्याच्यामुळे गरमी फेकली.
कस तरीच होतंय.
बाईला का गोळीचा असर झाला काय आता काय मला वाटतं.
अ अ इकडे बघा की,
हा, काय आता कोणला
कस तरी होतंय मला,
कसं होतं मला सांग.
असं असं होतंय.
असं असं होत आहे. <laughs> इतके दिवस नाही झालं ना तुला? बरोबर.
चला की.
आता खरे बाईला गोळीची असर झाली. आता काय टेन्शन नाही.
ओ इकडे बघा की, इकडे बघा की,
आता काय बाई मला आहे ना. हा आता अगं तू काय करू राहिली?
चला की. मी का रोमॅन्स करते.
हा कोणला मला?
मग कुणाला? कोण हाय इथं?
मी कोण आहे तवाला सांग ना तू.
कोण हाय? मला माहित नाही आज कोण हाय. चला की.
अगं तो मला महिन्यापासून काहीच दिलं नाही.
हा मग आज देऊ?
तूच ठरव काय करायचं ते.
देऊ का आज?
तो आजही दिलं नसतं पण मी काय डोकं लावलं मला माहिती.
देऊ? चला की, चला ना, चला ना, चला.
कुठे? नको ना अगं, नको ना. अगं तू इतके दिवस कुठे गेलती?
असं वाटतंय आज ना, आज बॉडी लय फनफनली आहे माझी. चला ना.
थवाली महिन्यापासून नव्हती फणफण करीत का?
चला. नाही, चला.
मग मी डोकं लावलं ना आज, म्हणून तू आज मग आताशी आली.
काय केलं असं?
तुला पाणी दिलं ग मी प्यायला.
हो का?
हो
लय नशा चढली त्या पाण्याची. काय केलंय?
आता खरं बायला गोळीची पावर गोळीची असर
चला ना, चला की.
आता कुठं नेती?
चला ना.
चलायचं मग?
हा
चल कुठं चालती?
इथंच.
इथंच. चल मग, चल ना मग.
चला.
चल आता आहे ना बाई इतकी गरम झाली ना, आता तिला गारच करावं लागेल.
पक्का घाम निघाला. पक्की महिन्याची कसर राहील होती. मित्रानं मला पोपटरावने जावं गोळी दिली ना, मला म्हणे तू घेऊनच जाय म्हणे ही. पाय बरं तुझी बायको तुला जर नाही अंगा वडील तर काय. पण तिनं मला 2-4 तास सोडलंच नाही. पण मावली महिन्याची कसर राहिली होती ना, तर पाणीच काढून बसलो. पुन्हा घामही काढला, मागं हटलंच नाही मी. चला आता आहे ना शांतताच झाली माझ्या जीवाची.